त्याची स्थिती तर अत्यंत जीर्ण झालेलीच आहे. बाकी सगळे विषय आहेत, पण शाळा महापालिकेने मागितल्या आहेत, त्या देण्यासाठी का टाळाटाळ होते किंवा काय अडचणीचं आहे?
नाही, खरं म्हणजे हे बघा,
महाप हा कारण महापालिका शासन काय पैसे मागतं, पैसे किती द्यायचे, काय द्यायचे, काय नियमाच्या अधीन आहेत. शाळेत आमचे आयुक्त साहेब इथे आहेत, शाळेच्या बाकी आहेत. आणि त्या संदर्भात हॉस्पिटल संदर्भात हा विषय आहे की हॉस्पिटलच्या ह्या जागा ज्या शासनाच्या नावावरच नाही, शाळेच्या नावावर नाही, जिल्हा परिषद नावावर नाही, शाळा कोणीतरी तेव्हा जागा दान दिलेल्या आहे. काही गुरचरण्यात तर शाळा जागा आमच्या मालकी झाल्या, महापालिका क्षेत्रातल्या मालकी झाल्या. तर अशाचे पैसे मग तिथले ज्या सोयी सुविधा पाहिजे शाळेच्या विद्यार्थ्यांना त्या योग्य प्रमाणात मिळाल्या. जर महापालिकेकडे शाळा वर्ग करण्यात आला तर महापालिका अधिक सक्षमतेने चालवेल.
हे बघा, जरा जरा एक मिनिट.
सर मी बोलू सर? सर मी बोलू सर?
हा, बोला बोला.
सर, वसई विरार महापालिका क्षेत्रामधील शाळा ज्या आहेत त्या महापालिकेला हस्तांतरित करण्यासाठी जिल्हा परिषदची कुठली अडचण नाही सर. याला आम्ही जागेचा प्रश्न कधी उपस्थित केलेला नाही, आजपर्यंत नाही केलेला. ॲडिशनल कमिशनर जे आहेत मनाळे साहेब, त्यांना आम्ही सर्व माहिती दिलेली आहे. महापालिकेला ह्या शाळा स्थापन करण्यासाठी स्कूल बोर्डची स्थापना करावी लागेल आणि स्कूल बोर्डची स्थापना केल्यानंतर त्या शाळा सर शासनाच्या आदेशाप्रमाणे हस्तांतरित करण्यासाठी कुठलीच अडचण नाही. आणि जागे शाळेच्या बाबतीत महापालिका जिल्हा परिषदनी कधीही प्रश्न उपस्थित केलेला नाही सर, आमदार साहेब, कधीच नाही.
मी मी माननीय आयुक्त साहेब इथे आहेत, या संदर्भात काय बैठकी झाली, लोकप्रतिनिधीची पण बैठक झाली आणि काय एकंदर स्थिती आहे साहेब आयुक्त साहेबांनी जरा माहिती द्यावी असं.
हो सर.
अध्यक्ष महोदय, वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः जिल्हा परिषदेच्या एकशे सोळा एवढ्या शाळा आहेत. त्यामध्ये त्या शाळांच्या टायटल जर बघितलं, जागा जर बघितल्या तर फक्त बावन्न जागांचं टायटल जिल्हा परिषदेचं आहे. काही ठिकाणी भाड्याचे आहेत, गुरुचरणाचे आहेत, दानपत्राचे आहेत, वक्फ बोर्डाचे आहेत, खाजगी जागा आहेत, गावठाणावाच्या आहेत, ट्रस्टच्या आहेत आणि वेगवेगळ्या संस्थांच्या जागांवर ते बांधकामं झालेली आहेत. त्याच्यामध्ये एकूण साधारणतः सातशे त्रेचाळीस एवढे शिक्षक आहेत. त्यापैकी कार्यरत शिक्षक चार चारशे शहाण्णव एवढे आहेत आणि शिक्षकेतर कर्मचारी तीस आहेत. जर साधारणतः यांचा खर्च जर बघितला तर हा एकशे तीस कोटी रुपये साधारणतः वर्षाला ह्या शिक्षकांसाठीचा खर्च आहे. त्या हा फक्त पगारावरचा खर्च आहे. पेन्शनवरचा खर्च वेगळा आहे, ऑपरेशन अँड मेंटेनन्सचा खर्च वेगळा आहे, शिक्षणाच्या साहित्याचा खर्च वेगळा आहे, शिक्षणासंबंधीतला साहित्याचा खर्च वेगळा आहे. असे अनेक खर्च आहेत. हा एक मुद्दा आहे महापालिकेसाठी. दुसरा मुद्दा म्हणजे की जसं आता पालवे साहेबांनी सांगितलं की आपल्याला स्कूल बोर्ड म्हणजे शिक्षण मंडळाची स्थापना करावी लागणार आहे. तर याच्यासाठी एकच फक्त मी उदाहरण देईन की एका अशाच प्रकरणामध्ये हायकोर्टामध्ये मॅटर झालं होतं, तर त्यावेळी हायकोर्टाने सांगितलं होतं की प्रशासकाला एवढा पॉलिसी डिसिजन का घेतोय. तर त्याच्यामध्ये सुद्धा आमचं एवढंच म्हणणं आहे याच्यामध्ये की जेव्हा महापालिकेचे इलेक्शन झालं, महापालिका फॉर्म होईल तेव्हा शिक्षण मंडळात स्थापन करण्याचा निर्णय होऊन शासनाकडे जाईल. कारण की शिक्षण मंडळाचं बजेट पण वेगळं असतं, तर शिक्षण अधिकारी आणि बाकीचा त्यांचा स्टाफिंग पॅटर्न पण वेगवेगळा असतो. त्या त्याचे स्टाफिंग पॅटर्नला शासनाची मंजुरी पण लागते. ते सगळा सोपस्कार आपल्याला महापालिका स्थापन झाल्यानंतर करता येईल अशी आमची धारणा आहे. आम्हाला घेण्याबद्दल पण अडचण नाही, तरी देखील शैक्षणिक साहित्य आम्ही आजही शाळांना देतो आहे. म्हणजे आश्रमशाळा, सॉरी, आपल्या अंगणवाड्या असतील, शाळा असतील, त्यांच्या दुरुस्त्या असतील, या सगळ्या गोष्टी महापालिकाच करते आहे. नवीन शाळा बांधायचं सुद्धा प्रपोजल त्यांना आम्ही सांगितलं होतं. पाच ठिकाणचं यांचं प्रपोजल आमच्याकडे आलेलं आहे, तर त्यासुद्धा बांधकामाचं काम देखील आम्हीच करतो आहे. याच्याबद्दल आणि सर्वात जास्त महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की या शिक्षण क्षेत्रासाठी नगरपालिका आणि ड वर्ग महानगरपालिका यांनाच अनुदान मिळत असतं. आणि आता आमची महापालिकेचं जर आता दोन हजार अकराची लोकसंख्या बारा लाख आहे, परंतु आत्ताची जर लोकसंख्या बघितली तर पंचवीस लाखापेक्षा जास्त आहे. म्हणजे ब वर्ग महानगरपालिका ही ॲक्च्युअल जनगणना झाल्यानंतर डिक्लेअर होणारच आहे. तर अशा परिस्थितीत कोणत्याही पद्धतीचं शि म्हणजे आपल्याला पगारावरचं अनुदान किंवा इतर कोणत्याही महापालिकेला मिळत नाही. त्यामुळे शंभर टक्के दायित्व हे महापालिकेलाच राहणार आहे. तर त्याचं देखील नियोजन आम्हाला करावं लागणार आहे. हा एक भाग होता. आणि असंही आम्ही शाळेचा सगळा खर्च, मेंटेनन्स, विद्यार्थ्यांना दप्तर असतील, रेनकोट असतील, छत्र्या असतील, या सगळ्या शैक्षणिक साहित्य असेल, सगळं महापालिका देत असते. त्याच्याकरता वसनी या खर्चाची सुद्धा आकडेवारी साधारणतः प्रत्येक वर्षी अडीच ते तीन कोटी रुपयाचा खर्च किमान या शैक्षणिक साहित्यावर महापालिका करते सर.
पवार जरा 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 एक मिनिट जरा. पवार साहेब, आता कुठल्याही महानगरपालिकेमध्ये शिक्षण मंडळ नाही, शिक्षण मंडळ बरखास्त झाले.
Yes sir.
For your information.
बस.
बाब अशी की आता निवडणुका एप्रिल होतील असं म्हणतात, पण आता पॉलिटिकल उत्तर तर एप्रिलला होतील, खरं उत्तर तर मी सांगतो एप्रिलला होणार नाहीत. काय बोलतो मी? हा, मी हा बोलतो ना मी. तर भविष्यकाळामध्ये एकूणच पालवे साहेबांनी तुम्ही बसा.